विमानाच्या चाकाला लटकून जाणारे Pradeep Saini, दिल्ली ते London पोचण्याची थरारक कथा. ही घटना आहे एकोणीसशे शहाण्णव सालची. London च्या Heathrow एअरपोर्टवरती भारतातून आलेलं एक विमान उतरतं. त्यातील प्रवासी उतरू लागतात. विमानतळावरती काम करणारे कर्मचारी तेथील सामान उतरवून घेण्यासाठी लागतात. तेवढ्यात एका कर्मचाऱ्याला विमानाच्या चाकाजवळ माणसाच्या आकाराची एक आकृती बर्फाच्छादित अवस्थेमध्ये पडलेली दिसते. कर्मचारी लगेचच धावत त्या ठिकाणी जातात. एक व्यक्ती मरणासन्न अवस्थेमध्ये तेथे पडलेली दिसून येते. तातडीनं त्या व्यक्तीला हॉस्पिटलला नेलं जातं. त्याच्यावरती उपचार सुरू केले जातात. तो व्यक्ती शुद्धीवर आल्यानंतर त्याची विचारपूस केली जाते. तू कोण आहेस, कुठून आला आहेस आणि तू धावपट्टीवरती कसा पोचलास आणि तुझा इथे येण्याचा उद्देश काय आहे? त्याला असे अनेकानेक प्रश्न विचारले जातात. पण तो मात्र एकच बोलत असतो, माझा भाऊ कुठे आहे? तेव्हा तिथे उपस्थित असलेले कर्मचारी, पोलीस त्याला सांगतात की तू एकटाच आम्हाला सापडला. तेव्हा तो मात्र रडून रडून सांगू लागतो, माझ्यासोबत माझा लहान भाऊ देखील होता, विजय. विजय माझा भाऊ कुठे गेला? पोलीस त्याच्या भावाला शोधण्याचं त्याला आश्वासन देतात. त्यानंतर तो आपण कुठून आलो आणि कसे आलो याचं जे उत्तर देतो ते उत्तर ऐकून पोलीस आणि डॉक्टर तसेच तिथे असलेले सर्व कर्मचारी देखील आश्चर्यचकित होतात. तो बोलू लागतो, मी Pradeep Saini, माझं वय बावीस वर्ष, माझा लहान भाऊ Vijay Saini, त्याचं वय अठरा वर्ष. आम्ही पंजाबात राहणारे आहोत, भारतातून आलो आहोत. याच विमानातून दिल्लीतील इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावरनं ब्रिटिश एअरवेजच्या बोईंग सातशे सत्तेचाळीस या विमानाने आम्ही London पर्यंत पोचलो. पण विमानाच्या आत बसून नाही, तर लँडिंग गिअरजवळ, विमानाची चाकं आत जातात त्या जागेजवळ उभे राहून. हे ऐकल्यावरती पोलीस मात्र चक्रावतात. सखोल चौकशीनंतर समजतं तो जे बोलत आहे ते सारं काही खरं बोलतोय. त्यानंतर तो पुन्हा तोच प्रश्न विचारतो, माझा भाऊ विजय कसा आहे आणि माझा भाऊ कुठे आहे? कारण तोही माझ्यासोबत आला होता, दुसऱ्या चाकाच्या आतल्या गॅपमध्ये बसून. प्रदीपने दिलेल्या माहितीवरनं सर्वत्र विजयचा शोध सुरू केला गेला.
बरेच शोधकार्य झाल्यानंतर London च्या साऊथ वेस्टच्या रिचमंड एरियामधनं एका व्यक्तीचा पोलीस स्टेशनमध्ये फोन येतो. आकाशातून एक माणूस घराच्या बाजूला असलेल्या भागात आदळलेला आहे. तो मृतावस्थेत आहे. त्याचा जणू बर्फच झालेला आहे. अशी माहिती मिळाल्यानंतर त्या ठिकाणी लगेचच पोलिसांची टीम धावते आणि पाहते तर कपड्यांमधल्या कागदपत्रांवरनं तो विजय सैनीच असल्याचं समजतं. जिवंत असलेल्या प्रदीप सैनीचा लहान भाऊ असतो हा. पोलीस प्रदीप सैनीकडे येतात. आता आणखी काय बोलतोय हा अशा उत्सुकतेपोटी. विजय गतप्राण झाल्याचं समजल्यावरती प्रदीप मात्र रडायला लागतो आणि बोलू लागतो. आम्ही दोघे भाऊ भारतातल्या पंजाबमधले. पोलिसांना आम्ही खलिस्तानी अतिरेकी असल्याचं वाटलं आणि पोलिसांनी आम्हाला टॉर्चर करायला सुरुवात केली. आम्ही बराच काळ पोलिसांचं टॉर्चर सहन केलं, पण त्यानंतर मात्र ते सहन होईना. त्यामुळे आम्ही निर्णय घेतला की भारतातून जायचं आणि कायमचं London ला, जिथे आपले नातेवाईक आहेत. परंतु आमच्या दोघांकडे ना पासपोर्ट होता, ना पैसे होते, ना व्हिसा होता. मग ते एका तस्कराला पैसे देतात. तो त्यांना लगेच स्पेसमध्ये जागा मिळवून देण्याचं सांगतो, पण तो पैसे घेतो आणि गायब होतो. शेवटी दोघे दिल्लीला येतात. इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळाची ते पाहणी करतात. तेथे देखील ते एका एजंटला शोधतात. ते त्या एजंटला पैसे देतात, कारण त्यांच्याकडे व्हिसा नसतो आणि पासपोर्टही नसतो. तो एजंटही त्यांच्याकडनं पैसे घेतो आणि आज नाही उद्या असे करत तो त्यांना देखील टाळमटाळ करू लागतो. एजंटच्या मागे लागून आता आपल्याला काही उपयोग नाही असे जेव्हा त्यांना समजते तेव्हा ते दोघे भाऊ काहीतरी मार्ग काढायचा असे ठरवतात. ते विमानतळाची पाहणी करायचं ठरवतात. विमानतळाच्या आत शिरणं सहज शक्य नव्हतं, कारण चारही बाजूंना सुरक्षा तैनात होती. तेव्हा त्यांनी सतत शोध सुरू ठेवला. त्यानंतर त्यांना विमानतळाच्या सभोवताली असणारी अशी एक जागा दिसली की ज्या जागेवरती सुरक्षा यंत्रणा कार्यरत नसते. त्यानंतर त्यांनी त्या जागेवरून विमानतळाच्या आत जाण्याचा मार्ग शोधला. त्यानंतर कोणती विमाने London च्या, ब्रिटनच्या दिशेने जातात, त्यांची वेळ काय आहे, ही सर्व माहिती त्यांनी हळूहळू करून जमा करायला सुरुवात केली होती. माहिती घेताच त्यांनी London ला जाणाऱ्या विमानाच्या एका वेळेची माहिती ठरवली. एका रात्रीच्या विमानाचं टेक ऑफ हेरलेलं असतं. विमान धावपट्टीवरती उभं असताना विमानतळात ते दोघेजण भाऊ शिरतात.
धावपट्टीपर्यंत जातात आणि दोन बाजूंच्या दोन टायरवर चढून थेट विमानाच्या लँडिंग गिअरमध्ये आत शिरतात. विमानाचा शोध लावणाऱ्या राईट बंधूंच्याही वरचढ डोकं चालवलं ह्या सैनी बंधूंनी. विमान धावायला लागतं. तसं दोघांना वाटतं, सुटलो, आता आपण आपलं जीवन आनंदाने जगू शकतो, आता आपल्याला कुणीही थांबवणारं नाही. विमान हवेत झेपावतं. दोन्ही चाकं आता वर यायला लागतात. काही काळ दोघांची तरंगते, पण पुरेशी जागा मिळते उभं राहायला. परंतु विमान जसं जसं वर जायला लागतं तसं तसं प्रचंड वारा आणि विमानाच्या इंजिनाचा आवाज. आता एक हजार किलोमीटर प्रति तास या वेगानं जाणारं विमान चाळीस हजार फुटांवर जातं. युरोपकडे झेपावणारं ते विमान थंडी म्हणजे काय असते याचा पुरावा देत जात असतं दोघा बंधूंना. मायनस साठ डिग्री सेल्सिअस तापमानाला विमान पोचल्यावर मात्र Vijay Saini प्रकृतीसमोर हार मानतो आणि अखेरच्या प्रवासाला निघून जातो. इकडे दुसऱ्या चाकाजवळ उभा असलेला प्रदीपही मरणासन्न अवस्थेमध्ये पोचलेलाच असतो. दहा तासांच्या प्रवासानंतर अखेर London च्या Heathrow एअरपोर्टवरती विमान लँडिंगसाठी चाकं उघडतं आणि चाक उघडल्या उघडल्या मृतावस्थेतल्या Vijay Saini याचं दोन हजार फुटांवरनं खाली कोसळतो, ते थेट एका घराच्या बाजूला. प्रदीप मात्र कसा तरी जिवंत असतो. विमान लँड झाल्यावरती तोही अंग टाकतो धावपट्टीवरती आणि कर्मचाऱ्यांच्या नजरेस पडतो. ब्रिटिश अधिकाऱ्यांनी प्रथम त्याला डिटेन्शन सेंटरमध्ये ठेवले. त्याच्या भावाच्या मृत्यूमुळे आणि त्याच्या मानसिक हाल अपेष्टांमुळे शेवटी त्याला मानवी आधारांवरती London मध्ये राहण्याची परवानगी मिळते. हॉस्पिटलमधून बरा झाल्यावरती प्रदीपवरती गुन्हा दाखल होतो. केस सुरू होते आणि तब्बल अठरा वर्षांनंतर त्याची निर्दोष म्हणून मुक्तता होते, ती मानवतेच्या आधारावरती. आज Pradeep Saini London मध्येच आहे, टॅक्सी चालवतोय, चक्क ब्रिटनचं नागरिकत्व मिळवून. प्रदीपला दोन मुले आहेत, पण एक भाऊ जो आकाशातून गेला.
तो अजूनही त्याच्या स्वप्नात उरतो. तो आजही कधीकधी विमानांच्या आवाजाकडे पाहतो आणि म्हणतो, तिथेच कुठेतरी विजयचा आवाज सापडतो. मी जरी London पोहोचलो, पण माझं मन अजूनही पंजाबमध्ये त्याच्या आठवणीमध्येच रमतंय. त्या गोष्टीमध्ये तो आजही स्वतःला दुःखी करत असतो. अशी ही या दोन भावांची प्रेरणादायी.